सोलापुरात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या विरोधात काळी दिवाळी साजरी केली होती. मात्र मंगळवारी लगेच दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आपल्याच पक्षाच्या कार्यालयासमोर काळ्या टोप्या घालून आंदोलन केले. एकीकडे असेच आंदोलन चालू असताना शेजारीच आमदार विजयकुमार देशमुख यांचे कार्यकर्ते हे आंदोलन पाहत मजे घेत असल्याचे दिसून आले. हे भाजपचे सर्व कार्यकर्ते दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील आहेत. त्यांनी न कळत थेट माजी आमदार दिलीप माने यांच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशाला विरोध केल्याचे दिसून येत आहे. दिलीप माने यांनी नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन भाजप प्रवेशाचे निश्चित केले होते. कार्यकर्त्याच्या बैठकीत माने यांनी प्रवेशावर शिक्कामोर्तब केले. मंगळवारी दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजपचे माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सिव्हिल हॉस्पिटल पाठीमागील कार्यालयासमोर काळ्या टोपी घालून आंदोलन केले. यावेळी घोषणाबाजी करत भ्रष्टाचारी व कलंकित नेत्याच्या प्रवेशाला तीव्र शब्दात विरोध दर्शवला. भाजपमध्ये प्रवेशाला विरोध नाही, पक्ष वाढला पाहिजे आणि कार्यकर्तेही वाढले पाहिजे, परंतु पक्षाने यांचा प्रवेश घ्यायच्या आधी त्यांच्या चरित्र पाहिले पाहिजे, त्यांच्यावरील आरोप तपासले पाहिजे, अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली.
शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे काय पक्षप्रवेशाचा कार्यक्रम चालू झालेला आहे, तर त्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला आम्ही जुने कार्यकर्ते, पदाधिकारी सक्त विरोध करत आहोत. त्या विरोध करण्याचं कारण एकच आहे, पक्षप्रवेश झालाच पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे आणि पक्षाचा विस्तार झाला झाला पाहिजे. ह्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत आणि आम्ही सहमत आहोत. परंतु असा पक्षप्रवेश करत असताना ज्या कुणाचा प्रवेश तुम्ही आपण करून घेणार आहे त्या व्यक्तीचं चारित्र्य बघितलं पाहिजे, त्यांच्यावरती विविध प्रकारचे आरोप आहेत का, त्या आरोपाची शहानिशा केली पाहिजे आणि असा प्रवेश करताना ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी आणि त्या भागातील लोकप्रतिनिधी यांना विश्वासात घेऊनच हा प्रवेश करावा अशी आमची कळकळीची विनंती आहे.
मी कुठल्या नेत्यांच्या समर्थनात आले नाहीये, कुठल्या नेत्यांच्या विरोधकात आलेले नाहीये. मी एक सर्वसामान्य भाजपा कार्यकर्ता म्हणून इथं आपल्या सगळ्यांसमोर उभी आहे. माझा सांगायचा हेतू एकच आहे की गेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आणि विधानसभाच्या निवडणुकामध्ये आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ता कार्यकर्ता जळलेला आहे आणि त्याला खूप त्रास झालेला आहे. आणि या त्रासामधून तळागाळापर्यंत पोहोचणाऱ्या कार्यकर्त्याला माहीत आहे की आपण पक्षवाढीसाठी आणि पक्ष मोठा करण्यासाठी किती त्रास होतो हे आपल्या कार्यकर्त्याला चांगलंच माहीत आहे. आणि नेत्यांचे ने वर वरच्या लेवलमध्ये नेत्यांचं काय होतं आम्हाला देणं घेणं नाही आहे. आमच्या आम्हाला विरोध असा आहे की आयते कोणीतरी पक्षप्रवेश करत असतील आणि आमच्या कार्यकर्त्यावरती, असलेल्या कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये.
नेमका तुमचा विरोध
कारण कसं आहे, घुसखोरी हे खूप धोकादायक असू शकतो.
नाही, पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी घेतलेला निर्णय आहे, ते देखील निर्णय तुम्हाला मान्य नाही आहे का?
नाही, एक कार्यकर्ता म्हणून मी बोलत आहे. मी कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलत नाही आणि कुठल्या नेत्याच्या समर्थकातही बोलत नाहीये. मी एक भाजप कार्यकर्ता म्हणून बोलत आहे. माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये आणि माझ्या बाबा माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती कुठलाही कसं त्यांची जागा एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठांना न्याय देण्यात यावा आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यासोबत सगळ्यांनी असावा.
हो, या विषयात.